ravindradhangekar मागच्या काही दिवसांपासून चंद्रकांत पाटील असू देत किंवा समीर पाटील या सगळ्यांवर ताशेरे ओढतायत, वेगवेगळे आरोप करतायत.
ठीक आहे.
मात्र त्यांच्याच मुलाचा जो फोटो आहे तो गजा मारण्यासोबत व्हायरल झालाय.
आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत.
एक्झॅक्ट पाहिजे.
त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना भाजपने पाठिंबा दिलेला होता, आम्ही पाठिंबा दिलेला होता. आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी ह्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजेत, आमच्या बरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजे. कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावं.
कारवाई.